शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलनही केलं होतं आणि या सगळ्यांना 1 ऑगस्ट पासून वेतन देण्यासाठी रुपये 970 कोटीची आर्थिक तरतूद सुद्धा नाही. पोलीस तपास करतील, शेवटी जे कोणी आरोपी असतील त्यांना पकडलं जाईल. निश्चितपणाने या पुढच्या काळात त्या शाळेवर, त्या संस्थेवर शासनाने योग्य ती कारवाई करावी. राज्यातले जे 20%, 40%, 60% वेतन अनुदान ज्या टप्पा अनुदानावरच्या शाळा घेत होत्या त्या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना वाढीव 20% अनुदान म्हणजेच 20ला 40, 40ला 60 आणि 60ला 80 हे द्यावं, यासाठी 14 ऑक्टोबर 2024 मध्ये शासन निर्णय निघालेला होता. परंतु त्यासाठी आर्थिक तरतूद न झाल्यामुळं हे वाढीव वेतन शिक्षक कर्मचाऱ्यांना मिळत नव्हतं. आम्ही कालच्याही सभागृहामध्ये हा विषय उपस्थित करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं होतं. शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलनही केलं होतं. त्या सगळ्याच्या प्रयत्नामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हा सर्व शिक्षक पदवीधर आमदारांना बोलावून, त्या आंदोलनकर्त्यांना बोलावून आश्वासित केलं होतं की अधिवेशन संपण्याच्या अगोदर, म्हणजे काल 18 जुलै होती, त्या दिवसाच्या अगोदरपर्यंत हा निर्णय मी करणार. त्यानुसार काल मंत्रिमंडळानं निर्णय घेतला आणि या सगळ्यांना 1 ऑगस्ट पासून वेतन देण्यासाठी रुपये 970 कोटीची आर्थिक तरतूद सुद्धा करण्याचा मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे 1 ऑगस्ट पासून या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन त्या ठिकाणी होईल. या निर्णयाबद्दल आम्ही राज्य सरकारचे आभार व्यक्त केलेत. परंतु 14 ऑक्टोबरला जो शासन निघाला, निर्णय निघाला, तेव्हापासून हे अनुदान दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे मागची थकबाकी सरकारनं द्यावी यासाठी आमची सरकारकडे मागणी कायम आहे.
Parbhani जिल्ह्यातील हट्टा येथे आपण आपलं झुळप फाटा येथे आपण पाहिलं की TC मागण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थाचालकाने बेदम मारहाण केली आणि त्याचा मृत्यू झाला. याविषयी आपण काय पाठपुरावा केला?
नाही, याच्याविषयी सरकारनं गंभीर नोंद त्या प्रकरणाची घेतली. त्याची सखोल चौकशी शिक्षण विभागाच्या वतीनं होत आहे. जे कोणी दोषी असतील, हा प्रकार अतिशय मुळातच शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा घडलेला आहे, त्यामुळे त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी असं सभागृहात सुद्धा ठरलेलं आहे.
आरोपी अद्याप फरार आहेत त्या प्रकरणात.
नाही, पोलीस तपास करतील, शेवटी जे कोणी आरोपी असतील त्यांना पकडलं जाईल. शेवटी फरारी किती दिवस राहणार?
त्या शाळेत पूर्वी देखील गंभीर गुन्हे घडले आहेत, लैंगिक अत्याचाराचे देखील आरोप झाले होते. अशा वेळी आपण त्या शाळेत काही कारवाई
निश्चितपणानं त्याची चौकशी करून निश्चितपणाने या पुढच्या काळात त्या शाळेवर, त्या संस्थेवर शासनाने योग्य ती कारवाई करावी यासाठी शिक्षक आमदार म्हणून माझा प्रयत्न असेल.
20-20% अनुदान आपण देत आहे 5-5 वर्षाला, तर काही शिक्षक तर रिटायर होत आहेत 100%च्या, कुठे शासनाकडे आपण काही याची बाजू मांडणार?
शासनाकडं आम्ही बाजू मांडून लावून धरलेली आहे आणि आता 80% पर्यंत सर्व शिक्षक आलेले आहेत. आता येणारा 20% टप्पा म्हणजे 100% अनुदान हे येणाऱ्या हिवाळी अधिवेशन जे नागपूरला होणार आहे त्याच्यामध्ये व्हावं या दृष्टीनं माझे कसोशीनं प्रयत्न राज्य सरकारकडं सुरू आहेत आणि निश्चितपणानं हा शासन निर्णय नक्की घेईल असा आशावाद मला या निमित्तानं सांगावासा वाटतो.